नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. नवनवीन अपडेटसाठी आत्ताच सबस्क्राईब करा. Farmer ID card केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी डिजिटल आयडी देण्याची योजना आखली आहे, ज्यामध्ये सुमारे एकशे दहा दशलक्ष शेतकऱ्यांचा समावेश होणार आहे. या डिजिटल कार्डद्वारे शेतकऱ्यांना किसान सन्मान निधी, किसान क्रेडिट कार्ड आणि पीक विक्रीसारख्या अनेक सुविधा मिळतील. या आयडीमुळे शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ सहज मिळू शकेल. शेतमालाच्या हमीभावासाठी अर्ज करणे आणि इतर सरकारी योजनांचा लाभ घेणे सोपे होईल. यामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासाला चालना मिळेल. Farmer I D card. Farmer I D card म्हणजे शेतकऱ्यांसाठी सरकारने तयार केलेले एक डिजिटल ओळखपत्र आहे. या योजनेअंतर्गत केंद्र सरकार अकरा कोटी शेतकऱ्यांना हे कार्ड उपलब्ध करून देणार आहे. या डिजिटल ओळखपत्रामुळे शेतकऱ्यांना विविध कृषी योजनांचा लाभ सहज घेता येईल. यामुळे शेतकऱ्यांची माहिती डिजिटल स्वरूपात एकत्र होईल आणि योजनांची अंमलबजावणी सोपी होईल. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना मदत मिळण्याची प्रक्रिया जलद होईल. महत्त्वाचे ओळखपत्र. शेतकरी ओळखपत्र हे प्रत्येक शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे, कारण शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी त्याची आवश्यकता असते. शेतकऱ्यांनी आपल्या गावातील व्हीसीशी संपर्क साधून ओळखपत्रासाठी नोंदणी करणे गरजेचे आहे. ओळखपत्र मिळाल्यानंतर पीएम किसान योजना तसेच इतर शासकीय योजनांचा लाभ सहज मिळू शकतो. हे ओळखपत्र शेतकऱ्यांना सरकारी मदतीसाठी आवश्यक प्रमाणपत्र म्हणून काम करते. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने हे ओळखपत्र वेळेत बनवून घ्यावे. ओळखपत्र तयार झाल्यानंतर शेतकऱ्यांना अनेक फायदे मिळतात. या ओळखपत्रामुळे शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्डद्वारे पीक कर्ज मिळवणे सोपे होते. तसेच शेतीच्या विकासासाठी आर्थिक सहाय्य मिळण्याचा मार्ग मोकळा होतो. या ओळखपत्राच्या सहाय्याने शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा लाभ देखील घेता येतो. यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य वाढण्यास मदत होते. ओळखपत्र हे शेतकऱ्यांसाठी आर्थिक आणि कृषी संबंधित योजनांचा आधार आहे. अर्ज प्रक्रिया. ओळखपत्रासाठी अर्ज करणे अतिशय सोपे आहे आणि ते चार टप्प्यांमध्ये पूर्ण करता येते. यासाठी शेतकऱ्यांनी गावपातळीवरील व्हीसीशी संपर्क साधणे गरजेचे आहे. तसेच शेतकरी आपल्या मोबाईलच्या सहाय्याने ॲग्रीट्रॅक पोर्टलवर नोंदणी करू शकतात. अर्ज प्रक्रिया सोपी असल्यामुळे शेतकऱ्यांना अधिक मदत मिळते. या प्रक्रियेमुळे शेतकऱ्यांचे सरकारी योजनांशी जोडले जाणे सुलभ होते. शेतकरी स्वतःचा हा अर्ज सहजपणे ऑनलाईन पूर्ण करू शकतात. पोर्टलवर नोंदणी. जर तुम्ही शेतकरी असाल तर तुम्ही तुमच्या फार्मर आयडीसाठी स्वतःची नोंदणी करू शकता. यासाठी एक पर्याय उपलब्ध आहे, पण सध्या तो सक्रिय नाही. म्हणून सध्याच्या स्थितीत C S C I D असलेल्या व्यक्तींनीच या पोर्टलवर लॉग इन करून नोंदणी करणे आवश्यक आहे. ज्यांच्याकडे C S C I D आहे तेच याचा उपयोग करून नोंदणी करू शकतात.
भविष्यात हा पर्याय सर्वांसाठी खुला होईल. त्यापूर्वी सी एस सी केंद्राच्या माध्यमातून नोंदणी करणे आवश्यक आहे. महत्त्वाची कागदपत्रे. नोंदणी करताना काही महत्त्वाची कागदपत्रे आवश्यक असतात. त्यामध्ये आधार कार्ड, सातबारा उतारा प्रत, पिकाचे नाव, पेरणीची वेळ आणि वाण यांचा समावेश आहे. याशिवाय बँक पासबुकचे तपशील देखील आवश्यक असतात. ही सर्व माहिती तयार केली की नोंदणी प्रक्रिया सुलभ आणि वेगाने पूर्ण होऊ शकते. सर्व कागदपत्रांची पडताळणी झाल्यावरच नोंदणी केली जाईल, त्यामुळे तयारी करणे महत्त्वाचे आहे. कागदपत्रांचा योग्य वापर आणि तयारी नोंदणीसाठी आवश्यक आहे. आधार आणि मोबाईल नंबर. नोंदणी करत असताना कृपया तुमच्याकडे बारा अंकी आधार क्रमांक आणि दहा अंकी मोबाईल नंबर असल्याची खात्री करा. या क्रमांकावर महत्त्वपूर्ण पीक संबंधित माहिती एस एम एसद्वारे पाठवली जाईल. शेतकऱ्यांसाठी ओळखपत्र हे एक महत्त्वाचे साधन असून यामुळे त्यांना अधिक फायदे मिळू शकतात. शेतकऱ्यांनी यासाठी दिलेल्या प्रक्रियेस वेळेत पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. शेतकऱ्यांचे ओळखपत्र त्यांना अधिक मदत आणि सोयीची माहिती पुरवू शकते. शिबिर आणि प्रोत्साहन. कृषी मंत्रालयाने शेतकऱ्यांच्या ओळखपत्रांसाठी विशेष उपाययोजना राबविल्या आहेत. शेतकऱ्यांसाठी ओळखपत्र तयार करण्यासाठी अतिरिक्त शिबिरे आयोजित करण्याचे प्रयत्न केले जात आहेत. या शिबिरांसाठी आर्थिक मदत आणि प्रोत्साहन देखील उपलब्ध आहे. शेतकऱ्यांना आधार लिंक केलेले कार्ड तयार करण्यावर अधिक लक्ष केंद्रित केले जात आहे. यामुळे शेतकऱ्यांचे काम सोपे होईल आणि त्यांना सरकारी योजनांचा लाभ मिळविणे सुलभ होईल. प्रक्रिया सुरू. कार्ड तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे. शेतकऱ्यांच्या जमिनीच्या नोंदी आणि आधार कार्डची पडताळणी केली जाईल. त्यानंतर शेतकऱ्यांच्या पिकाची आणि वैयक्तिक माहिती कार्डवर समाविष्ट केली जाईल. सध्या गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये या योजनेची अंमलबजावणी जलद गतीने केली जात आहे. इतर राज्यांमध्ये ही प्रक्रिया वेगवेगळ्या टप्प्यांवर आहे. ही योजना अधिक व्यापक प्रमाणावर राबवली जाईल. भविष्यातील महत्त्व. शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी डिजिटल आयडी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना सरकारी योजनांचा जलद आणि सोपा लाभ मिळेल. तसेच शेतकऱ्यांना मिळणारे अनुदान, कर्ज आणि हमी प्रक्रिया सुलभ होईल. डिजिटल कृषी व्यवस्थापनामुळे देशाच्या कृषी क्षेत्राला मजबूती मिळेल. या बदलांचा थेट लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी या महत्त्वाच्या योजनांमध्ये सहभागी होणं आवश्यक आहे. डिजिटल आयडीमुळे शेतकऱ्यांच्या जीवनात नवी क्रांती घडेल. सूचना: वरील माहिती आम्हाला सोशल मीडियाद्वारे मिळाली आहे. आम्ही ती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. कृपया बातमीची स्वतः खात्री करून घ्या. धन्यवाद.